नमस्कार मित्रांनो, Trending news and latest update या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एसटी कर्मचारी संघटना आंदोलनावर ठाम काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आता एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळणे, महागाई भत्ता आणि वाढीव घरभाडे, वार्षिक वेतनवाढ अशा विविध 13 प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एसटी महामंडळातील सर्व एसटी कर्मचारी संघटना सक्रिय झाल्या आहेत. प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी कामगार संयुक्त कृती समितीची एसटी महामंडळ प्रशासनासोबत मंगळवारी बैठक पार पडली. राज्य सरकारसमोर तातडीने हा विषय मांडून सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे म्हणण्यात आले. पण मात्र आंदोलनाची भूमिका मागे घ्या अशी चर्चा बैठकीत झाली. मात्र ठोस निर्णय जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत 9 ऑगस्टच्या आंदोलनाचा निर्णय मागे घेणार नसल्याची ठाम भूमिका संघटनांनी घेतली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांना वेतन मिळणे, महागाई भत्ता तसेच वाढीव घरभाडे आणि वार्षिक वेतनवाढ अशा विविध 13 प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एसटी महामंडळातील सर्व एसटी कर्मचारी संघटना सक्रिय झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर एसटी महामंडळासोबत एक बैठक पार पडली. 2 तास चाललेल्या या बैठकीत एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्यासह एसटीचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मित्रांनो, याच कारणास्तव एसटी कर्मचारी संघटना आंदोलनावर ठाम राहणार का हा प्रश्न उपस्थित होत आहे. पण हल्ली या गोष्टीवर अजून काहीच निर्णय झालेला नाही. पण यावर जेव्हा निर्णय होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ मिळेलच. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.